नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या छानशा अशा एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जाणार आहोत ते म्हणजे बिरडे आणायला. बिरडे म्हणजे आपण जो भात कापणी झाल्यावर जो वाल टाकतो त्या वालाच्या शेंगांमधून एक एक जो दाणा पडतो त्याच्याच पाऊस पडल्यावर मग बिरडे व कोंब निघतो, तो कोंब म्हणजेच बिरडे. तेच आपण आज जाणार आहोत. आता मला तर लोकांनी तर नेला असेल, कारण पाऊस पडलेला कधी काल पडलेला, म्हणजे आज सकाळचे कोंब आले असतील, लोकांनी नेले असतील. ते म्हणतात ना, लग्न झाल्यावर अक्षर टाकायला आम्ही जातो, तसं आमची गत आहे. मस्त आहे सार्थक. मी गेलो कामाला, मग त्यांनी मला आठवण केली बिरड्याना जायचं, मग लगेच आलो कामावर. चालू म्हणजे म्हणजे बिरड्याना बघू, लोकांनी जर आपल्याला ठेवलं असतील, आपल्या नशिबान असतील तर भेटेल. चला जाऊया आता बिरड्याना, बघूया. तर मित्रांनो, आता पोचलोय आणि काय नसेल लोकांनी ठेवलं, कारण इथं आपण ज्या चालू आहे त्या या निसांच्या फादर आहेत आणि त्या इथे ती बघा जाम जण आहेत. आपल्याला जर काय भेटलं तर बघू आपल्या व्हिडिओ पुरते. चला जाऊया. आणि आपला मित्र MSCITमध्ये पास झालेला आहे. आपल्याला संध्याकाळी पार्टी आहे, आईस्क्रीमची पार्टी. चला ते बघा, उधर तो देखो आई सवली. चला मित्रांनो, जाऊ बिरडे काढायला, बिरडे काढायला. चला बघूया आपल्याला काय भेटते काय. मित्रांनो, आपली पहिलीच बोनी झालेली आहे. हा बघा बिरडा, आज आपण हेच काढायला आलोय.
हे बघ, हे बघा,
हे बघा, असे छोटे छोटे, काही मोठे पण असतात. दाखव दाखव,
हे बघू शकता.
हे बघा बिरडे.
भाजीची टेस्ट असते ना.
आपल्याला हेच आज गोळा करायचे आहेत. तर चला बघूया आता एवढे मोठे शेतामध्ये आपल्याला शोधायला लागतील. चलो, हा बघा बिरडा, बिरडे बिरडे बिरडे. अरे हे काय, हे काय ते बघ, राबान राबान बघ किती राबान, हे राबान बघ मित्रांनो, हा पूर्ण हिरवा हिरवा आहे. तो राब टाकला, हे राबान नको जाऊ. हे बघा, तुम्हाला दाखवतो, थांबा झूम करून. हे बघा हे बघा हे बघा, बरेच आहेत राबान, बरेच आहेत बिरडे, पण आता राबान नाही जमणार आपल्याला. आपण व्हिडिओ पण बनवते आणि जर राबान डाय टाकली तर आपले गाल्याशी येईल. आपण वरवरून काढू, आपल्याला भेटेल तेवढे. चला हा बघा, ये देखो यहाँ पर क्या है, ये देखो, ये भी देखो.
तर मित्रांनो, आपले थोडेफार म्हणजे असतील 20-25 बिरडे झालेत गोला. जाऊ फास्ट फास्ट व्हिडिओ बंद करायला लागते, कारण की जाम जण आहेत शेतामध्ये आणि आपण जर व्हिडिओ काढत राहिलो तर आपल्याला काय नाही भेटणार, काय नाही भेटणार, म्हणून फास्ट फास्ट काढायला लागतात. आता तो बघा सार्थक तिकडे गेलाय. हे जांभूल तुम्हाला माहितीच असेल नसेल मग त्या जांभळीवर आपण जांभळे काढायला यायचो. बघा परिसर कसला आहे भारी एकदम असा. आता राप टाकला आणि त्याला बारके बारके कोंब आलेले आहेत भाताला. बघा, चला इथे जर काय भेटते ते बघू आणि नंतर मग जाऊ दुसऱ्या शेतात. हे बघा दाखवतो, हे बघा, ह्याच्याने काय नाही होणार भाजी, आपल्याला बरेच लागणार, अर्धी पिशवी तरी लागेल काढायला. असेच का आता असेच थोडे थोडे गोला करून करून आपण आता पिशवी भरू. त्या शेतामध्ये जाम जण आहेत, तिकडे माझा बिरडे जाम आहेत, आता तिकडेच जाऊ. चला जाऊया तिकडे. काय बालदी काढली तुम्ही?
काढलो मी मी लेट आलो ना मी.
बालदी काढली हो. एवढं सकाळपासून आलो वाटतं तुम्ही. अरे यस, किती बोलशील पोरीसोबत हो? यस नुसता पोरीसोबतच बोलतोय.
पोळी वर पोळी आधी वर.
हा असत का नाही?
पोळी.
चला तर चलो आता आलो ते म्हणजे यस त्यांच्या शेतान. यस आपल्याला बिरडे ठेवलंच का नाही? अरे यस आपल्याला बिरडे ठेवलंच का नाही? यसने आपल्याला बिरडे का नाही ठेवलं? नेला बालदे बालदे भरून.
माणूस काढते बीड.
माझा माणूस मला देईल. मी जरी ब्लॉग बनवत असलो तरी माझा माणूस मला बिरडं देणार दारात तरी. देशील का नाही असं?
मला भाजी मी बिरडाचीभाजी वाटीभर खाते जास्त.
तू किती पण खा पण देशील का नाही? देशील का नाही सांग. ओ my God, बघा झूम कर, कैमरामैन फोकस करो जल्दी से. हाँ कैमरामैन जल्दी से फोकस करो. खजिना खजिना. असं एके जागी जागी चार चार आणि पाच पाच जर भेटले तर कसं जरा मनाला शांती भेटतं हो. हे बघा. आणि यस कालचे पासून आंबा पाडते, आम्ही आल्यापासून आंबा पाडते, तर त्याला काही भेटत नाही वाटतं. कालच्या पासून आंबा पाडते पण त्याला काय नाही. अरे आता अरे इथं नीट बघत जा, इकडं तिकडं धावत राहतंय. हे काय, हे बघा नीट बघा नाही काय नाही. हे किती आहेत, हे किती आहेत बघा. देखो ये देखो गाइस, आज हम आए हैं बिरडे काटने के लिए.
ये देखो गाइस, आज हम आए हैं बिरडे काढने के लिए. बिरडे काढने के लिए चलो बिरडे काढायला आलोय. कोकणातली मजा, कोकणातला रानमेवा एक प्रकारे रानमेवाच आहे, कारण ह्याचं पण सीझन आहे, याचं पण सीझन आहे. आता जेव्हा पाऊस पडतो, पहिले 1-2 दिवस पाऊस पडतो तेव्हाच हे वरती येतात, त्याची पण वेगळीच मजा आहे. नंतर आम्ही आता थोड्याच दिवस म्हणजे आता अजून जर 4-5 दिवस पाऊस पडला तर रानभाजी पण येईल, कुलूची भाजी, भारंगची भाजी, ती पण आणायला जाऊ. तर पहिले बिरडे तर खाऊन घेऊया, पहिले बिरडे खायचे, नंतर मग रानभाज्या पण खायच्या. काय बरोबर आहे ना? कोकणातली लोकं कशी तेच खाऊन जगतात ना, रानभाज्या बी असं. चला आता झालेच आपले आता बिरडे. आता जास्त ब्लॉग नाही बनवत आता, कारण बिरडे गोळा करत घेतो ह्या शेतातले, नाही तर ते बांधणकर बाबा सगळं घेऊन जातील, कारण ते आधीच बालदी भरले आणि अजून ते अजून काढतात. चला काढूया पटपट पटपट. चला तर भेटूया तुम्हाला एकदाच काढल्यानंतर. तर मित्रांनो आता बघू शकता पण अर्धे तासामध्ये, अर्धे नाही 20, 10-15 मिनिटात बघा किती काढले, दाखवतो थांबा. हे बघा बिरडे बिरडे, कॅमेरामॅन जल्दी से फोकस करो. हा हे बघा, हे बघा एवढे बिरडे काढले. आता दम लागला, कारण वाकून वाकून ते काढायला लागलं ना बसून, पाटण पण दुखायला लागलंय आणि आता दम पण लागलाय. आणि आपला माणूस तर बघा तिथे सार्थक. चला अजून इकडे पण आहे बघा, इथून इतकं मोठं शेत आहे बघा, त्याच्यातून बिरडे गोळा करायचे. आता हे शेत झालं मग दुसऱ्या शेतात जाऊ, नंतर मग परत एक वेगळ्या शेतात जाऊ आणि पिशवी भरून टाकू. म्हणजे मेहनत खूप आहे, पण मेहनतीचं फल पण तसे आहे, कारण भाजी एक नंबर लागते भारी. चला आता भाजी परत गोळा करायला लागते, थोडा वेळ बसतो, नंतर परत गोळा करायला सुरुवात करतो. चलो गाईस, आज है हमारा मिशन बिरडा काढना. तर मित्रांनो आपल्या मित्रांनी बघा दाखवतो, ही बघा पिशवी दाखव, ही बघा अर्धी अर्धी पिशवी काढलंय. तर फायनली आपल्या मित्रांनो बिरडे काढून झालेले आहेत शेतातले. बघा पूर्ण शेत खाली केलं दोघाही. बघा आपले बिरडे बिरडे ते बघा अर्धे थांब स्नॅपचे दिवाने फोटो पडत आहेत बिरड्यांचे. आणि ही आपली पिशवी, हे बघा दाखवतो, ही बघा आपली पिशवी आणि ही त्याची. तर चला आता हे शेत झालंय, आता थोडे बसू, नंतर दुसऱ्या शेतात जाऊ, तिथनं आपण काढू, असेच काढत काढत घरी जाऊ आणि भाजी बनवू आणि खाऊ.
भाजीची चव बघाल ना, भाजीची चव बघाल ना, आता बोट चाटत राहाल.
काय
मी तर खूप भाजी खातो, मी एकटाच घेतली अर्धी खाईन भाजी.
तर जाम बोला जाम बोला.
कोकणात.
तर चला आता दुसऱ्या शेतात जाऊ. पहिले एक थंबनेलसाठी एक असा ब्रँड असा फोटो काढतो आणि नंतर मग जातो दुसऱ्या शेतात.
तर चला मित्रांनो, आता चाललोय ते म्हणजे आता दुसऱ्या शेतात. आता जाऊ बाईंच्या शेतात, तिथून काही काढू बिरडे, नंतर मग जाऊ घरी, कारण आपले झाडे कामापुरते झालेत, आपले कामापुरते झालेत बघा, कामापुरते झालेत. पण ते आता थोडे जर असले तर आणखीन भाजी होईल, कारण थोडी भर लागेल त्याच्यात.
भरीला.
चला जाऊया. तर नमस्कार मित्रांनो, बाईंच्या शेतातून आलो, काय नाही ठेवलेत. सकाळ सकाळ तो आलेले मला वाटते लोक काढायला, आपले आहेत तेवढेच आहेत. चला आजचा ब्लॉग इथे संपवतो आणि आपले बिरडे किती आहेत ते तुम्हाला घमेलामध्ये वतून दाखवतो.
मला दाखव.
हे बघा आपले बिरडे घमेल्यात वतलेत, एवढेच भेटले, बाद झाले, भाजी तर होईल. चला बघा सार्थकने पण काढले बरेच. चला ही व्हिडिओ इथेच संपवतो. ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि बाय.